शेतकरी मित्रांनो, आपल्या इथं गुत्तेदार आलेले आहेत आपले तूर कापणीसाठी आणि आता आपण त्यांना विचारू हे केवढ्यापर्यंत गुत्त घेऊ. आता त्यांचं पळण्याचा प्लॅन झालेला आहे. आता बघू आपण हे काय म्हणतात ते. सांगा मला आता केवढ्यापर्यंत म्हणले तुम्ही? आपलं रान तुम्हाला माहीत आहे, 1.25 एकर पलीकडे हरभरा आहे, 1.25 एकर तूर आहे, 12 फुटावर तूर आहे, 4-4 फुटाचे बेड आहे आणि लावगण आहे 1-1 फुटावर. बघा, 1-1 फुटावर 1-1 झाड आहे. तर तुमचं म्हणणं काय आहे सांगा मला, केवढ्यापर्यंत तुम्ही घेऊ शकता?
आम्ही 7,000पर्यंत घेऊ शकतो.
7,000पर्यंत. आता मला सांगा, फक्त 21 तासच आता आपली 21 तास असल्यावर तुम्हाला 7,000 कसं देणार आहो मी? तुम्ही सांगा.
डबल तास आहे ना, हे डबल तास आहे.
ते
आपली बोलणी कायची आहे, फक्त हे कापायची, कुठून फांद्या कापायच्या, इथून अशा फांद्या कापायच्या, बूड थोडंच कापायचं.
हो, फांद्या कापाय कापाय.
आपलं बूड किती जरी मोठं असलं, असं जाड जरी असलं, आपल्याला कुऱ्हाडीने नाही तोडायचं. आपल्याला इथून फांद्या तोडायच्या ना इथून, कारण आपल्या फांद्या तोडायच्या हातानं. आता तुम्ही पहा ना कुठून फांद्या हाता, हे बघा फांद्या इथून आता इथून फांद्या तोडायच्या ना आपल्याला.
हा. हो.
मग तुम्ही बरोबर सांगा ना, तुमची आता 21 तास आहात, 1.25 एकर रान आहे, 12 फूट अंतर आहे, लोकांचे तरी 9 फुटावर आहे. हां, पण
लोकांपेक्षा दुप्पट निघतात ना पेंड्या याच्यात.
हा.
दुप्पट पेंड्या निघू द्या, त्याच्याशी घेणं नाही.
तूर तूर फान कशी आहे?
तुम्हाला फक्त, तुम्हाला तूर कशी जरी असली तरी तुम्हाला काय फक्त एकरानं कापायचं आहे ना.
हे जाड जाड तूर असलेली बारीक काढ राहते, कुडकुड मोडण्यात येते. हे नाही का, हे जडच आहे तूर आणि फाटे जास्त केलेली आता.
अहो फाटे जास्त केले असले तरी काही नाही, पण तुम्हाला
फाट्याला
दुप्पट आता ते कारण
कसं आहे,
दुप्पट आहे आता फाटे.
दुप्पट
आणि त्याच्यापेक्षा
कसं दुप्पट राहू द्या ना, तुम्हाला काय फक्त ते एकराशी घ्यायला ना आपण. उलट तुम्हाला 12 फूट अंतर आहे, 12 फूट अंतर म्हणजे तुम्ही कसं तुम्हाला चालाय यायला मोकळं
काय नाही, आम्हाला रोजानं सांगा, मग रोजानं करतो आम्ही.
नाही. रोजानं तुम्ही करत ना बरोबर, तुम्ही असंच सांगा गुत्त.
हो, आज सांगलं ना मग 7,000
7,000 कुठं एका एकरचं 1.25 एकरचं 7,000 असते का?
तुम्ही जमा करून दिल्या सगळं आहे ना.
हो ना, जमा करण्यासकटच, पण एवढं असते का?
हा मग भवरी भवरी.
7,000 नसते, जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो 2,000च्या आतमध्येच असते.
2 तास
नाही परवडत नाही, नाही होत,
मग काय करायचं? होत नाही.
होत
1.25 एकरचं 7,000 आतापर्यंत मी आयुष्यात नाही पाहिले. काय आहे या तुरीमध्ये, काय वेगळं आहे का काही असं?
नाही.
हां,
एक तास मोडून बांधणं 2 तास होते, 2 तास
कसे काय,
मोडून बांधणं.
कशामुळं?
दोन्ही कुणा धडच आहे ना, कमी पेंडी निघते का आता?
दडत असेल ना
एका याला 40 पेंडी निघते.
असं 5-6 फूट आहे.
<laughs> मग 40.
नाही, 12 फूट आहे.
पण नाही ना,
हो, हो.
हां,
हे या तुरीच
हे राहू द्या अंतर, याची बराबर हे करते, हे फाटेच करते ते.
इकडून
2 तास लावले तरी फाटे हे करते ते.
एका
नाही तरी
हा मग, हा मग.
तासात 2 तास होती तर आमच्या वावरात.
हो, पण तुम्हाला बूड थोडं कापायचं आहे फक्त.
हो, बुड कापायला हे पाय पाय फांद्या, तुम्ही हे फांद्याच म्हणाले ना, अशा फांद्याच कापाय.
ते फांद्या नाही, तुम्ही मेन फांद्या कापा ना. हो
पण तिकून आणि तिकून कमी फांद्या आता का या झाडाला फाबर, या झाडाला फांद्या किती आता फाबर, हे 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 अशा फांद्या पा, हे फांद्या एवढ्या फांद्याच कापायचे ना म्हणा, एवढे इथून इथून फांद्याच कापायचे ना.
हो हो,
मग बुड नाही कापायचे, बुड सोपा आहे, एक रटा मारला की बुडच येते, पण हे फांद्या सोप्या नाहीत. होय हा मग
कमाल आहे तुमच्यावाली. मग आता तुम्ही काय करता, जाता का? म्हणजे गुत्त घेत ना तुम्ही?
मग काय करू, तुम्ही सांगा पद्धतशीर.
2,000 पण देतो मी.
नाही बा, होतच नाही.
सव्वा एकर रान 2000 पण नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या इथं आलेले जे गुत्तेदार होते, तर हे गुत्तेदार आपले आता पळून चालले आणि हे काय गुत्त घेईनं झाले. त्यांचं म्हणणं आहे की 7000 रुपये, सव्वा एकर क्षेत्र आहे आपलं. आणि बघा, तूर आपली जी आहे शिवनेरी 45 अर्लीवाली, हे बघा, अशा प्रकारे एका फुटावर एक झाड, हे बघा. आणि बूड जाड आहे, फांद्या भरपूर आहे. त्यांचं म्हणणं आहे की एवढा मोठा गॅप आम्ही एवढं कसं काय घ्यावं, फांद्या भरपूर आहेत, दाणे धडच आहे हे, तर एवढं मोठं आणि कशा प्रकारे आपण आता हे करायचं, आम्ही कापू नाही शकत, 7000 रुपये द्या आणि आम्ही घेतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपलं म्हणणं आहे 2000पर्यंत. आपली 21च ओळी आहेत हा. बघा, अशा तोरंबे आहेत हा. तूर शिवनेरी 45 अर्लीवाली आणि URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं फक्त इमामेक्टिनचे फवारे घेतलेले आहेत आपण फुलापासून. सुरुवातीला तरी साप पावडर, M45 अशा प्रकारे क्लोरोपायरिफॉससोबत घेतली. सोयाबीनवरच्याच फवारे याच्यावर आले. आतमध्ये सोयाबीनच्या ओळी होत्या, बलदेव 47 सुपर, ते पण चांगल्या प्रकारे झालं बेडवर. 16.5-17पर्यंत उतारे त्याचे पण आले. आणि आता इथं जे आहे म्हणजे 36 क्विंटल झालं होतं 2 एकरामध्ये आणि अर्धा एकर तूर म्हणजे 18चा उतार आला होता सोयाबीनचा. आणि URUB प्रक्रियायुक्त तूर शिवनेरी 45 अशा प्रकारे तोरंबे आहेत भरपूर. मस्त माल आहे चांगला, शेंगा पूर्ण वाळलेल्या आहेत, कुठं कुठं एक एक हिरवी आहे, पण ती 4-5 दिवसात येऊन जाते. म्हणून आपण आता हे कापणीसाठी इथं माणसं बोलवले, पण हे माणसं म्हणतात की 7000 रुपये द्या, आम्ही कापत नाही. आणि माझं म्हणणं आहे की 2000 रुपयात तुम्ही कापा, पण जे आपल्याला काय जुळलं नाही गुत्त, तर त्यासाठी आपण हे माणसं आता हे सोडून चाललेले आहेत. तर आता हे गेले असल्यामुळे आपल्याला दुसरं माणसं बघावं लागेल. आणि खताची मात्रा आपण इथं 2 ते 3 दिलेले आहेत. अशा प्रकारे URUB प्रक्रियेत असल्यामुळे भरगच्च माल लागलेला आहे. तर ही तूर <clears throat> AI तंत्रापेक्षासुद्धा जबरदस्त तूर आलेली आहे. AI तंत्रसुद्धा याच्यापुढे फिकं आहे. फक्त या तुरीचं वैशिष्ट्य म्हणजे लांब तोरंब आहे, भरगच्च 3 फुटाचा दांडी आहे आणि फांद्या भरपूर आहेत. उत्पादन भरपूर येणार आहे. मागच्या वर्षी 16-17 क्विंटलपर्यंत आलं होतं. मागच्या वर्षी लेट होती व्हरायटी, यावर्षी URUB प्रक्रियायुक्त आहे आणि विशेष म्हणजे अर्ली व्हरायटी आहे. त्यामुळं यावर्षीसुद्धा आपल्याला 16-17 क्विंटलच्या वर उत्पादन देईल असं आपल्याला वाटत आहे. तर बघूया आपण, त्यापेक्षा जास्त उत्पादन म्हणजे 20 क्विंटलपर्यंत येऊ शकते. 12 फुटावर ओळ आहे, एक एकच बी टाकलं आहे एका फुटावर. बघू आपण कशा प्रकारे उतार येईल ते. तूर आहे शिवनेरी 45 अर्ली, URUB प्रक्रियायुक्त. काय करता मग, जाता की थांबता? घेत ना मग, तुम्हाला असा चान्स येत नाही बरं. चांगली तूर आहे.
हो, चांगली तूर आहे पण.
काय करता?
हं?
काय करता? काय करता सांगा लवकर.
7000 सांगले ना.
तेवढं नाही, 2000 देतो मी.
नाही.
जमते का?
परवडत नाही.
मग जाऊ द्या मग, जा मग.
तुम्ही ये ना का?
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपले गुत्तेदार जे आहेत तर हे सोडून चाललेले आहेत. त्याला काही विलाज नाही आपला. आपण दुसरे गुत्तेदार पाहू आता. ठीक आहे, धन्यवाद.
7,000 म्हणायली.
एका एकरची
हो, सव्वा एकरची.
7,000 रुपये.
हां, एवढं कुठं सांगायची पद्धत असते का?
नाही.
सांगा ना बरोबर.
काही सांगायची.
पळापळी करू नका, सांगा घ्यायचं असेल तर.
रेकॉर्डिंग चालू आहे, पडलं का?
हो हो, रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून म्हणालो, सांगा. किती काय तास घेता?
हा, 250 रुपये तास.
नाही, 100 रुपये तास देतो
250 रुपये तास.
नाही नाही
एक. 100 रुपये तास बरोबर.
नाही नाही नाही.
तुम्हाला सांगतो, 21 ओळी आता 2100 रुपये होते.
ते बी तिकून ते
मोडाची बांधायची,
मोडाचे बांधायचे आणि जमा करायचे.
रोजदार करून.
जमा करायची.
नाही नाही, ते 250 तास कसं घेईल आम्ही? कापणे आणि बांधणे.
जमा.
जमा कोण करेल मग?
जमा नाही, जमा नाही.
वा रे वा, शाबास, मस्त काम आहे. इथं भेटले, पुढे भेटू नका मला वरे.
<laughs> वा पैदल.
हो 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 हो.